अहो या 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 या, केव्हाची वाट बघते मी तुमची.
माझी एवढा फेमस माणूस हो मी. असीन असीन बाई, आपली कदर आपल्याला नाही समजत आहे. पण बाई, तुझे घर शोधण्यामध्ये मला इतका त्रास झाला, काही कोणा कोणाला नाही विचारलो, कोठी कोठी नाही गेलो, कुठे कुठे नाही गेलो मी.
काय सांगताय? हो म्हणजे
शेवटी मग दोन कुत्रे इकडे भुकत होते, मी म्हणलो बाई येतीच असेल. <laughs>
खरंच खूपच त्रास झाला का तुम्हाला माझा शोध घेण्यासाठी?
नाही नाही, आपल्या माणसासाठी त्रास नव्हे
हे मात्र तुम्ही बरोबर बोललात. आता आपल्या माणसासाठी त्रास करणं म्हणजे त्रास नाही.
आहे की नाही बाई?
काय
तो माझा भाषा आहे ना भोला, तो दिसला का नाही?
काय झालं त्याला?
सकाळपासून पाहतो मी, तो दिसत नाही आहे. हॉटेलमध्ये पाहतो, चौकामध्ये पाहतो, कुठे दिसतच नाही आहे तो.
हा तो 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 भोला ना?
फिरताच फिरतो फिरताच.
नाही ना, नाही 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 नाही.
हा हा, तो दिसोय नको, तो माझ्या डोळ्याला दिसोय नको.
का म्हणजे काय केलं का त्याला?
अरे काय केलं का बाई?
हो
एकदा तर मला काय केलं असतं ना तर मी सहन केलं होतं, पण तुझ्यासारख्या बाईला जाऊ दे, हे काय असं नाही हे करायचं.
हा म्हणजे पण काय झालं म्हणताय, काय झालं म्हणताय? माझ्यासारखं बाईला काय नाही म्हणताय?
जाऊ दे ना बाई, असे गावामध्ये किती राहतात, आपण त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं.
हो हे बघा, मी असं कुणाकडे लक्ष देत नाही, तेवढी फुरसत नाही आपल्याला कुणाकडे लक्ष देण्याची.
बरोबर आहे ना? ते म्हणतात ना, हत्ती चलता है कुछ भुकता है, नाही समजलं?
काय नाही नाही नाही,
हत्ती चलता है, जाऊ दे, कोणी चालते कोणी भुकते, आपण त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं.
हा अजिबात लक्ष देत नाही मी.
तरी पण असं नाही म्हणायला पाहिजे.
अहो आता सांगाल का मला काय म्हणायला नाही पाहिजे म्हणताय तुम्ही?
अरे जाऊ द्या ना बाई, जाऊ द्या जाऊ द्या, असं तर नाही तरी म्हणालेच नाही पाहिजे.
अहो सांगाल का आता काय म्हणायला नाही पाहिजे म्हणताय त्याला?
अरे तो म्हणते कस्तुरी आहे ना, हा ते देवगाय आहे म्हणते.
मी हा काय झालं मला?
आता खरंच बाई तू देवगाय असशील का? आणि एवढंच नाही तर इले सांडासारखा नवरा पाहिजे म्हणते. तर मी म्हणलो त्या सांडापेक्षा काय मी वाईट आहो?
म्हणायचं काय तुम्हाला?
नाही, मला काय म्हणायचं नाही तर
आणि त्या भोलाची एवढी हिंमत, तू मला देव काय म्हणतो आणि मला साठासारखा नवरा पाहिजे नाही का? सोडणार नाही त्याला, अजिबात सोडणार नाही त्याला, अजिबात.
बोलूच नको.
सोडणार नाही त्याला. माझी बदनामी.
ए, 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 का करत आहे अशी अशी का करत आहेस?
हा, खाजवते.
हा खाजला ते खाजवून टाक.
हो, अहो तेच चाललंय माझे, आज खाजवूनच टाकायचं म्हणून.
हा बाई, खाज मोठी खराब वस्तू आहे. एकदा का माणसाला लागली ना तर पूर्ण खाजवून टाकावं. हा
अहो तोच तर विषय चाल विचार चालला ना आज माझा, की खाजवूनच टाकायचं म्हणून.
आणि तुझ्याच्याने नसेल जात ना मला सांग, मी खाजवण्यामध्ये बहुत पटाईत माणूस आहे.
हम्म
एकदा का बाई भिडलो ना खाजवाले तर पूर्ण खाजच मिटवून देतो. चांगला रबो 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 असा खाजवतो तर त्याची खाज तर सोड, ते तर केसही नाही आहे. एवढं माझं जबरदस्त खाजवणं आहे. तुला माहित नाही बाई? अरे या दहा गावामध्ये कोणाला विचारा आणि कोणाला खाज लागली तर माझ्याकडे येतात. आणि माझ्याकडे आले रे आले की त्याले धरतो ना, आदरतो, आणि जे त्याच्यावर भिडतो का नाही खाजवाले पूर्ण त्याची खाजच मिटवून देतो. अरे तुझ्यासारख्या बाईची खाज मिटवणं म्हणजे माझ्या डाव्या हातात गेलं. आणि समजा माझ्या त्याने नाही जाईल तर त्या फार्मसीमध्ये का का भेटते ना इचक बिचक.
इचक बिचक नाही, हिचगार.
हा आता ते लावू ना आपण, ते लावू. अरे मला वाटते बाई त्याची काय आवश्यकता पडणार नाही, खाज माझ्या नाही मिटते तुझी.
खरंच किती चिंता करता हो तुम्ही माझी.
आ, आ, कस्तुरी बाई, तुझं नाव मला काय माहित नाही आहे कस्तुरी आहे म्हणून?
आहे
तर मग आपल्याच तोंडाला मला सांगून आलीस कस्तुरी कस्तुरी,
घ्या आता माझं नाव तुम्हाला माहितच नाही तर मी सांगू नाही का तुम्हाला?
तर मग
काहीतरी बोलू नका.
आवाज कुठून येत आहे?
आवाज तिकडं कुठं पाहताय?
हा
तिकडे बघा दरवाजाकडं.
आहा.
आहा, असं
प्रेमानं इकडे दरवाजा आहे.
हो हो, तिकडे दरवाजा आहे, जिकडून तुम्ही आलात ना तिकडून दरवाजा आहे.
बाई तिथं कोणतरी आहे उभा आहे, तिथे माणूस कोणीतरी उभा आहे.
काय झालं? कोणतरी उभा आहे म्हणजे?
आणि त्याने जर मला इथं पाहिलं ना तर माझी पूर्ण बदनाम केल्याशिवाय राहत.
माझी बदनाम होईल आता काय करायचं?
मला कोणीतरी नको, मला कोणीतरी नको.
अरे देवा, माझी बदनामी म्हणजे थोडीच बाय.
अहो,
हो,
त्या पदरात कशाला लपताय तुम्ही?
लोक म्हणतात तर बाईच्या पदराखाली लपवा म्हणून.
असं
बाई एकोणा चाकू द्या, मस्त गरम गरम लागले.
काय असं गरम गरम लागतं नाही का? थंड थंड करता येते मला. काय मूर्ख कुठला आता याला कुठं लपव?
लवकर लपवा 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 ना.
तो तिकडे झाला. आता हा कुठं? आता हे काय करताय तुम्ही?
छिद्र पाडत आहो.
हो का? तो छिद्र कशासाठी पाडताय?
मी घुसीन म्हणतो.
अरे देवा, अहो, तिथं घुसाल तर त्याला दिसाल नाही का?
बरोबर आहे, पूर्ण नाही घुसीन नाही
बरोबर आहे. हा, पूर्ण नाही घुशी नाही. अक्कल सांग काय करू आता?
तर बाई.
कुठं लपवू?
अरे बाई लवकर सांग ना व, कोटी घुसू.
तो तिकडे झाला. झालं का? झालं? बापरे, इकडे इकडे या.
आ कोणतं काम करू?
तुम्ही एक काम करा, तुम्ही ना आतमध्ये जा, आतमध्ये, आणि आतमध्ये जाऊन डाव्या बाजूच्या खोलीत लपा.
हा, डाव्या बाजूच्या खोलीत हो. उजवी काय बुक झाली आहे?
भूक नाही, पॅक झाली पॅक.
पॅक झाली आपल्याला का हो? अरे डावी राव नाही तर उजवी राव, आपल्याला खाजवण्याशी मतलब आहे. बाई ये हा, चांगला खाजव ना,
हो हो हो, चांगलं खाजवू. हो
लवकर ये बाई व, आपण खाजवून व.
हो हो हो, चांगलं खाजवू, चांगलं खाजवू, चांगलं खाजवू.